नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे Subham Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार मित्रांनो. तर आज आपण जे काही शिपाई भरतीमध्ये स्वच्छता चाचणी आणि चापल्यता चाचणी काही जिल्ह्याची झालेली आहे आणि काही जिल्ह्याचे आणखी सुरूच आहे मित्रांनो, आणि काही जिल्ह्याचे interview पण झालेले आहेत. तर मित्रांनो, काही कॉल केले होते मित्रांनी, तर त्यांनी सांगितले की आम्हाला जसे चापल्यता चाचणीमध्ये चापल्यता चाचणी आणि स्वच्छता चाचणी झाली होती, तिथे स्वच्छता चाचणी झाली होती आणि चापल्यता चाचणी नव्हती झाली. तर या आम्हाला interviewमध्ये आम्हाला बस्ता वगैरे बांधायला तसेच पुकारा वगैरे मारायला लावले आणि तसंच आमचे बेसिक जे इन्फॉर्मेशन आमची जे आहे, जे आमचं एज्युकेशन, आमच्या नावाबद्दल आणि जे काय फॅमिलीबद्दल वगैरे विचारून आपल्या कामाबद्दल वगैरे विचारले मित्रांनो. तसेच वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळे क्वेश्चन आहेत, त्यांना वेगवेगळे विचारले आहेत. तसेच त्यांच्या जसे qualification झाली आहे त्या qualificationबद्दल त्यांना विचारले क्वेश्चन. तसेच GKबद्दल, जसं बांगलादेशमध्ये जे काही प्रॉब्लेम सुरू आहेत, आता राज्यपाल नवीन बदलला, तसेच आता अपॉइंटमेंट न्यू, आता जसे काही नवीन जज राष्ट्रपतींना हे केले त्याच्याबद्दल तुम्हाला विचारू शकतात. तुमच्या जिल्ह्याचे प्रिन्सिपल, तुमच्या हायकोर्टाचे प्रिन्सिपल विचारू शकतात कोण आहेत. तर असे काही पण GKबद्दल क्वेश्चन विचारू शकतात मित्रांनो. पूर्ण तयारी करून जा मित्रांनो तुम्ही. तसेच तुम्हाला फॅमिलीबद्दल विचारू शकतात, तुमच्या कामाबद्दल विचारू शकतात, काही पण विचारू शकतात. तर तुम्ही जसे आता तुमचं जसं उच्च शिक्षण झालं असणार, जसं BSc, MSc आणि तुम्ही शिपाई पदाला भरल्या तर तुम्हाला विचारू शकणार तुमचं शिक्षण एवढं सारं झालं आहे, तुम्ही तर शिपाई पदाला कशाला भरला, तुम्हाला चांगली ड्युटी चांगल्या इथे तुम्ही अप्लाय करा, हे असे विचारू शकतात. तुम्ही आम्ही शिपाई पदाला तुम्हाला कशाला हायर करू, तुमच्यामध्ये कोणते स्किल आहेत हे विचारू शकतात. तर काही पण विचारू शकतात मित्रांनो. तुम्ही तुमचं 100% सर्व प्रिपरेशन करून बेस्ट द्या मित्रांनो आणि 100% तुम्ही लागणार मित्रांनो आणि चांगली तयारी करून जा आणि तुमचा बेस्ट ऑफ लक तुमच्या भविष्यासाठी, फ्युचरसाठी मित्रांनो. धन्यवाद.